दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते तुकाराम महाराजांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. या निमित्ताने कुणबी समाज मंडळांच्या पुढाकाराने जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. याच निमित्ताने आज या ठिकाणी मूर्तीचे पूजन करून तुकाराम महाराज जयंती साजरी करण्यात आली. यावेळी कुणबी समाज मंडळ अकोलाचे अध्यक्ष अनिल गावंडे, कुणबी समाज मंडळ मोठी उमरी अकोलाचे अध्यक्ष गजानन थोरात, सामाजिक कार्यकर्ते व कामगार नेते समाजसेवी अनंतराव भारसाकळे, नागपूर कुणबी युवा मंच अकोलाचे अध्यक्ष माणिक शेळके यांच्यासह असंख्य मान्यवर मंडळी व मंदिराचे संचालक मंडळ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता देवानंद खेरकर, अकोट तालुका प्रतिनिधी.